तुम्हाला बोला, अभ्यास आणि उद्धव ठाकरे याच्या काडी मात्र संबंध आहे, कारण का ढ विद्यार्थी आहे, ढ विद्यार्थ्याला आकडे आणि कायदा कानून समजत नाही, त्याच्यातला तो प्रकार आहे. आम्हाला हिंदुत्वाचं सर्टिफिकेट उद्धव ठाकरेला द्यायची गरज नाही. ज्यांनी स्वतः त्याचं राजकीय धर्मांतर झालेलं आहे, आमचा झेंडा कसा दिसावा याची चिंता उद्धव ठाकरेंनी करू नये. तुझा पहिला भगवा झेंडा तर हिरवा पूर्ण झालेला आहे, त्याची पहिली चिंता करावी. कारण आता भगवा आणि उद्धव ठाकरेचा काही संबंध झालेला नाही. भगवाचा द्वेष करणाऱ्यापैकी उद्धव ठाकरे पहिला एक क्रमांकावर आहे. मुळामध्ये तो क्लोजर रिपोर्ट नाही आहे. आता मग तुम्ही कुठल्या रिपोर्टमध्ये कुठे आहे तो क्लोजर रिपोर्ट, कोणाकडे आहे?
मला
आता त्या मलाडच्या पोलीस स्टेशन संदर्भात क्लोजर रिपोर्ट, पोस्टमार्टम रिपोर्टच्या संदर्भात दिशा सालियनच्या वडिलांनीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. अगर ती एवढ्या आर्थिक अडचणीत होती तर मग ती डिसेंबरला लग्न कशी करणार होती जे माहिती अनुसार. म्हणून पोस्टमार्टम रिपोर्ट, क्लोजर रिपोर्ट मलाडच्या पोलीस स्टेशन तो महाविकास आघाडीच्या कोणाच्या आदेशाखाली तेव्हा चालत होते. दोनदा आयोग मग का बदलले पोलीस स्टेशननी तेव्हा? आणि म्हणून मला असं वाटतंय की तेव्हाच्या एकंदरीत चौकशी संदर्भात दिशा सालियनच्या वडिलांनीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या वेळी जे कोर्टामध्ये तारखा होईल त्यावेळी दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
कुणाल कामराला पोलिसांच्या थर्ड डिग्रीचा वापर करावा लागेल असं शंभूराज देसाई म्हणतात.
तो तुम्ही तो प्रश्न त्यांना विचारला पाहिजे ना. हे आता कदाचित तुम्हाला आकडे कळले नसतील म्हणून हे प्रश्न येत आहेत का? पत्रकारांनी थोडा फायनान्सचा पण अभ्यास कधीतरी करावा, जेणेकरून थोडा फायदा होईल आपल्याला.
उद्धव ठाकरे म्हणतायत विरोधी पक्षनेता पद काही काळ रिकामी ठेवणार, यामध्ये सत्ताधाऱ्यांचा माज दिसतो असं उद्धव ठाकरे.
कदाचित त्यांना उद्धव ठाकरेंचा आणि अभ्यासाचा तसा संबंध येत नाही, कारण का त्यांनी कधी त्यांना ज्यांना मूळ अर्थसंकल्प कळत नाही, नियम कायदे कळत नाही. आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे चालणारा आपला देश आहे आणि देशामध्ये जो कायदा संसदेला लागू होतो तोच कायदा राज्य सरकारला पण लागू होतो. संसदेमध्ये आपल्याला जेव्हा योग्य आपल्याकडे आकडा नव्हता म्हणून आपल्याकडे विरोधी पक्ष नेता नव्हता त्या टर्ममध्ये, तसंच तोच नियम प्रत्येक राज्याला पण लागतो. आता ह्याची माहिती कदाचित उद्धव ठाकरेंना घेण्यासारखं वाटली नसेल. जसं मी तुम्हाला बोललो, अभ्यास आणि उद्धव ठाकरे याच्या काडी मात्र संबंध आहे, कारण का ढ विद्यार्थी आहे, ढ विद्यार्थ्याला आकडे आणि कायदा कानून समजत नाही, त्याच्यातला तो प्रकार आहे.
साहेब, अल्पसंख्याक अध्यक्ष जे आहेत प्यारे खान, ते असं म्हणतात की मंत्री नितेश राणे आहेत ते चिथावणीखोर भाषणं करतात आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. आपण नरेंद्र मोदी यांच्याकडे आपण त्याची तक्रार करणार आहोत.
कोणाला आमच्या पंतप्रधानांकडे तक्रार करायची आहे त्याला मी त्यांना थांबवू शकत नाही, पण त्यांनी पण त्यांच्या समाजामध्ये जे जिहादी मानसिकतेचे जे काही कार्टे आहेत, जे हिंदू समाजाचा द्वेष करतात, आमच्या सणासुदीच्या वेळी उन्माद गाजवतात, आमच्या हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र करतात, त्यांना समजवण्याची भूमिका ते कधी घेणार आहेत का? तेवढी हिंमत दाखवणार आहेत का? आमच्या राष्ट्राला अगर इस्लाम राष्ट्र बनवण्याचा अगर षडयंत्र इकडचे राज्य देशामध्ये राहणारे काही जिहादी मानसिकतेचे अगर मुसलमान करत असतील तर त्यालाही समर्थन ते करतायत का? जे पाकिस्तान जे जिंदाबादचे नारे देतात, जे हिरवे झेंडे फडकवतात, सर तन से जुदावाले नारे देतात, त्याही नाऱ्यांना, त्याही घोषणांना या संबंधित खानची जबाब समर्थन आहे का? देश हितामध्ये, राष्ट्रहितामध्ये अगर आम्ही भूमिका घेत असू, हिंदुत्वाची अगर आम्ही बाजू मांडत असू तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. म्हणून त्यांना तक्रार करायची तर निश्चित पद्धतीने करावी, आम्ही काय त्यांना थांबवायला जाणार नाही. पण मुळामध्ये ते पण एका हिंदू राष्ट्रामध्ये राहतात हे त्यांनी विसरू नये.
साहेब, गृहमंत्री अमित शहा म्हणाले की भारत म्हणजे धर्मशाळा नव्हे, कोणीही वाईट उद्देशाने देशात आल्यास त्याच्यावर कारवाईच होईल.
अमित शहा साहेब जे बोलतायत त्याला आम्ही सगळेजण दुजोरा देतो ना. आमचे नेते आहेत, देशाचे गृहमंत्री आहेत, अतिशय यशस्वी पदाचे गृहमंत्री आहेत, म्हणून त्यांनी घेतलेली भूमिका ही देशाच्या राष्ट्रीयत्वाला अजून भक्कम करणारीच आहे.
भाजपच्या माध्यमातून सौगात ए मोदी ही योजना राबवली जाते आणि त्यावरून उद्धव ठाकरे म्हणतायत की सौगात ए मोदी नाही तर सौगात ए सत्ता असं आहे. आणि तुमचं ही भूमिका जी आहे ती निवडणुकीपुरती राहणार आहे की नेहमी कायमस्वरूपी राहणार आहे? तुम्ही हिंदुत्व सोडलंय असं जाहीर करा उद्धव ठाकरे.
आम्हाला हिंदुत्वाचं सर्टिफिकेट उद्धव ठाकरेला द्यायची गरज नाही. ज्यांनी स्वतः त्याचं राजकीय धर्मांतर झालेलं आहे. आम्ही ह्यांच्यासारखे आजांचे स्पर्धा तरी घेतलेले नाहीत. आमच्या स्वागतासाठी लोक अल्लाह अकबरचे नारे देत नाहीत, आजही जय श्रीरामचेच नारे देतात, वंदे मातरमचेच नारे देतात, भारत माताचीच नारे देतात. म्हणून उद्धव ठाकरे सारख्या मुल्ला मौलवीच्या समोर झुकणाऱ्या लोकांनी आम्हाला हिंदुत्वाचे सर्टिफिकेट देऊ नये, दाढी कुरवडत बसावं.
उद्धव ठाकरे असंही म्हणतात की भाजपच्या झेंड्यावरती हिरवा रंग आहे, तो कधी काढणार आहोत?
आमचा झेंडा कसा दिसावा याची चिंता उद्धव ठाकरेंनी करू नये. तुझा पहिला भगवा झेंडा तर हिरवा पूर्ण झालेला आहे, त्याची पहिली चिंता करावी. कारण आता भगवा आणि उद्धव ठाकरेचा काही संबंध झालेला नाही. भगवाचा द्वेष करणाऱ्यापैकी उद्धव ठाकरे पहिला एक क्रमांकावर आहे, हे लक्षात ठेवा.